आरोग्यम योग निसर्गोपचार ॲक्युपंक्चर केंद्राचे भव्य उद्घाटन. इंदापूरमधील बेडसिंगे रोडवरील आरोग्यम योग निसर्गोपचार ॲक्युपंक्चर केंद्राचे उद्घाटन सोमवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्यास गुरुवर्य हरिभक्त पारायण बंडा तात्या कराडकर, कृषीमंत्री दत्ता मामा भरणे यांच्या पत्नी सौ सारिका मामी भरणे, मधुकर मामा भरणे, उद्योजक भरत शेठ शहा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. केंद्राचे संचालन योगरत्न योगाचार्य विजय नवल पाटील, डॉक्टर सुवर्णा नवल पाटील करतील. शरीर निरोगी ठेवण्यासाठी दिनचर्या, आहारचर्या व ऋतुचर्याचे पालन महत्त्वाचे असून योग निसर्गोपचार समाजासाठी वरदान ठरतील, असे हरिभक्त पारायण बंडा तात्या कराडकर म्हणाले. औषधमुक्त जीवन व नैसर्गिक आरोग्याची दिशा समाजाला देण्याचा प्रयत्न या केंद्रातून होईल, असा विश्वास सौ सारिका मामी भरणे यांनी व्यक्त केला. उद्घाटनाला तालुक्यातील विविध संघटना, व्यसनमुक्त युवक संघ, पत्रकार संघटना, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. केंद्राच्या माध्यमातून योग, ध्यान, निसर्गोपचार व ॲक्युपंक्चरचे उपक्रम राबवून आरोग्यदायी जीवनशैलीचा प्रसार होईल, असा विश्वास योगाचार्य विजय प्राध्यापक नवल विजय पा नवल यांनी व्यक्त केला. सूत्रश्री संतोष नरुटे व प्राध्यापक धनंजय देशमुख यांनी आभार मानले. Ab Tak News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नवर संदीप अशोक.